डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनंतर अवघ्या दोनच दिवसात गोंदिया शहरात डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोमुळेच एक नवा वाद निर्माण झाल्याचं कळतय गोंदिया शहरातील एका सिमेंट व्यापाराने आपल्या दुकानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेली टाईल्स लावल्या होत्या आणि त्यामुळे काही तरुणांनी हा महापुरुषाचा अपमान आहे असं म्हणत या व्यापाऱ्याला तुफान मारहाण केल्याचं दिसून येते या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडिया मीडियावर व्हायरल झालाय व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ मध्ये काही तरुण एकत्र जमून या दुकानाबाहेर जाऊन तोडफोड करताना दिसतात ते या व्यापाऱ्यावर हल्ला करतात व्यापाऱ्याचे कपडे सुद्धा फाडण्यात आलेले आणि त्यानंतर तशाच अर्धनग्न अवस्थेत या व्यापाऱ्याची भर रस्त्यात धिंड काढण्यात आल्याचं या व्हिडिओ मध्ये पाहायला मिळते दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओची पोलिसांनी लगेचच दखल घेतलीय सदर व्यापाऱ्याला ताब्यात घेतलं असून नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन गोंदिया पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी केले कुठलाही अनुचित प्रकार नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त शहर व परिसरामध्ये लावण्यात आले व्यक्तीला काही लोकांनी मारण करत असताना पोलिसांना माहिती समजली त्यानंतर ते जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं तर ज्या व्यक्तींकडून असं समजलं की ते त्याच्या दुकानामध्ये त्याने काही महापुरुषांचे फोटो जमिनीला लावून त्यांचा अपमान केला तिथे लोक थुकतात वगैरे तर मी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे जे लोक होते त्यांच्या अजून धार्मिक भावना दुखावल्या गेल्या त्यानुसार त्यांची फिर्याद घेणे चालू आहे ते जशी फिर्याद देतील त्यानुसार आपण योग्य त्या कारणानुसार गुन्हा सुद्धा दाखल करणार आहोत